ध्वनी प्रदूषणाकडे समाजाने गांभीर्यानं पाहिलं पाहिजे, प्राध्यापक डॉक्टर रविकिरण कोरे. ध्वनी प्रदूषणासारख्या समस्येचे दूरगामी परिणाम लक्षात घेऊन विद्यार्थ्यांनी सतर्क होण्याची गरज आहे, असं मत प्राध्यापक डॉक्टर रविकिरण कोरे यांनी मांडले. ते इचलकरंजी येथील देशभक्त बाबासाहेब भाऊसाहेब खंजिरे शिक्षण संस्थेच्या Night College of Arts and Commerce, Ichalkaranji मधील ग्रीन क्लब व भूगोलशास्त्र विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने ध्वनी प्रदूषण कारणे, परिणाम व उपाययोजना या विषयावर आयोजित व्याख्यानात बोलत होते. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांनी ध्वनी प्रदूषण विषयक कायद्याचे पालन करून समाजातही त्याविषयी जाणीव जागृती करण्यासाठी विद्यार्थ्यांनी पुढे यावे, अशा पद्धतीचा आशावाद व्यक्त केला. सदर कार्यक्रमास महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर BU Tupe, प्राध्यापक डॉक्टर प्रवीण पोवार यांच्यासह महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक ग्रीन क्लब समन्वयक समाजशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक अभिजित पाटील यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक प्रमोद काळे यांनी करून दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक FN Patel यांनी केलं, तर आभार ग्रीन क्लब समिती सदस्य प्राध्यापक सौरभ पाटणकर यांनी मानले. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.